नमस्कार मित्रांनो, मी निलेश सदाळ तुमच्या सर्वांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहोत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जे सध्या मीरा भाईंदर महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे आणि या जाहिरात मध्ये आपल्या Agriculture वाल्यांसाठी उद्यान अधिक्षक म्हणजे Horticulture Superintendent याचे तीन पदं आलेले आहेत. अलग लक्षात, आता तीन पदं आहेत. तर बघा, ही जाहिरात सरळ सेवा आहे आणि सरळ सेवेची एकच म्हणजे आपल्याला याच्या याच्यामध्ये एकच पेपर द्यायचा आहे आणि सॅलरी घ्यायची एस थर्टीन, कितीची घ्यायची, एस थर्टीनची सॅलरी आहे. म्हणजे आपण त्याला P S I, S S T I, इकडे जी आर ए, अलग लक्षात, एवढी तुम्हाला एकाच पदामध्ये सॅलरी भेटत आहे. आता तुमचा दुसरा प्रश्न असा आहे की सर फक्त जागा तीन आहे, अलग लक्षात. तर एक गोष्ट लक्षात घ्या की अजून पंधरा महानगरपालिकेच्या जाहिरात बाकी येतं आणि पंधरा महानगरपालिकेच्या जाहिरात आता या महिन्यात आणि पुढच्या महिन्यात त्या येतील. तर याच्यामध्ये सुद्धा उद्यान अधिक्षक, उद्यान सहाय्यक, उद्यान पर्यवेक्षक, उद्यान निरीक्षक हे पद वेगवेगळे जे मी सांगितले तर हे पद असणार आहे. त्याच्यामुळे याचा जो स्टडी करत आहे तर आणि ते फायनल पर्यंत जर टिकले तर तुम्हाला कोणते कोणतं तरी पद भेटेल याच्यातलं. दुसरी गोष्ट म्हणजे नगर परिषदेमध्ये जे मी एक मागे व्हिडिओ टाकला होता की नगर परिषदेमध्ये उद्यान सहाय्यक हे पद आहे आणि त्याची सुद्धा जाहिरात या आठवड्याच्या शेवटला येणं अपेक्षित आहे. पण जर नाही आली तरी त्याची डेडलाईन दिलेली आहे तीस नऊ दोन हजार पंचवीस, म्हणजे तीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत कारवाई करणंच आहे, म्हणजे त्यांना ती जाहिरात देणंच आहे. अलग लक्षात. त्याच्यामुळे नगर परिषदेची जी जाहिरात येईल त्याच्यात उद्यान सहाय्यक हे पद किंवा उद्यान पर्यवेक्षक हे पद असणार आहे. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत की हे जे सगळ्यात महत्वाचं म्हणजे याची पात्रता काय आहे, अलग लक्षात, त्याचं वेतन, त्याचा syllabus आणि अनुभव कोणता पाहिजे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनुभव कोणता पाहिजे आहे, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण बोलणार आहोत. ओके, तर तत्पूर्वी तुम्हाला माहिती असेल की जी काही आता आपली कल्याण डोंबिवलीची जाहिरात आहे, या जाहिरातीसाठी आपण जे काही टेस्ट सिरीज आणि नोट्स दिलेल्या होत्या तर त्या डाउनलोड करण्यासाठी परमिशन दिलेली आहे. सगळ्यांनी त्या डाउनलोड करा, प्रिंट काढा आणि अभ्यास करा. म्हणजे मागच्या चार चार दिवस चार ते पाच दिवस झाले आपण त्याला डाउनलोडची परमिशन दिलेली आहे. तर आपला ॲप आहे Sadar e Agri platform, त्याच्यावरून त्या बाय नाव केले असतील त्याला डाउनलोड करा आणि त्याचा काय करा, प्रिंट काढा आणि वाचा. ओके, तर सगळ्यात प्रथम ही जाहिरात आहे, तर या जाहिरात आपल्याला फॉर्म कधीपासून भरायचे आहे तर बावीस आठ ते बारा नऊ पर्यंत याची डेट दिलेली आहे, तोपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहे. आणि उद्यान अधिक्षक ज्याला हॉर्टिकल्चर सुप्रीम Horticulture Superintendent असं म्हणतो, त्याची सॅलरी आहे एस थर्टीन, म्हणजे एस थर्टीन म्हणजे तुम्हाला सॅलरी जाते पस्तीस हजार चारशे तर एक लाख बारा हजार चारशे एवढी सॅलरी, म्हणजे तुम्हाला बेसिक सॅलरी पस्तीस हजार चारशे, म्हणजे मूळ वेतन तुमच्या हातात येईल जवळपास साठ पासष्ट हजार रुपये, साठ ते पासष्ट हजार रुपये मूळ वेतन तुमच्या हातात येईल. आठव्या वेतन आयोग लागले तर ते तुमचं सत्तर ते पंच्याहत्तर पर्यंत, पंच्याहत्तर हजारापर्यंत ही सॅलरी जाणार आहे. अलग लक्षात. आणि अल्टिमेट तुमचं शेवटचं जे सॅलरी राहणार आहे ते एक लाख बारा हजारापर्यंत तुम्हाला नंतर सॅलरी भेटेल.
दुसरी गोष्ट आहे की याच्या ज्या जागा आहेत त्या कोणत्या कॅटेगरीसाठी आहेत, तर बघा याच्या ज्या जागा दिलेल्या आणि तीनच जागा दिलेल्या आहेत आणि याच्यातली जी काही तिसरी जी जागा दिलेली आहे ती दिली ओपन कॅटेगरीसाठी. तर ओपन कॅटेगरीसाठी जी जागा आहे एक जागा, तर ते कोणत्याही कॅटेगरीवाले तिथं अप्लाय करू शकतात. आलं लक्षात, कोणत्याही कॅटेगरीवाले आपल्याला तिथं अप्लाय करू शकतात ओपन कॅटेगरी साठी. दुसरी जी त्यांनी दिलेली आहे, तर दुसरी जर आपण बघितलं तर दुसऱ्या ह्या दोन जागा ज्या दिलेल्या आहेत ते तर बघा याच्यामध्ये एक जागा दिली आहे अनुसूचित जाती, अलग लक्षात, अनुसूचित जातीसाठी म्हणजे एस सी कॅटेगरीसाठी एक जागा दिलेली आहे आणि एक दिली आहे विजा अ. आता विजा अ चे जर स्टुडंट बघितले तर ते खूप कमी सापडतील, त्याच्यासाठी एक जागा दिलेली आहे. म्हणजे जागाचं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला कळेल, एक जागा ही खुल्या प्रवर्गासाठी ओपन, तिथं कोणत्याही कॅटेगरीवाले फॉर्म भरू शकतात. ओके, एक जागा विजा अ साठी दिलेली आहे, तर विजा अ ही सर्वसाधारण आहे, म्हणजे मेल आणि फिमेल दोन्ही फॉर्म भरू शकतात. आणि विजा सॉरी एस सी साठी जी आहे ती सुद्धा सर्वसाधारण जागा आहे, त्याच्यामुळे तिथं सुद्धा मेल आणि फिमेल दोन्ही फॉर्म भरू शकतात. ओके, जसं आपल्या नागपूर महानगरपालिकेला चारच जागा होत्या, अलग लक्षात, तर तिथं आपल्याच बॅचची स्टुडंट जे आहे तर तिचं सिलेक्शन झालेलं आहे, एस सी मधून ती फर्स्ट होती, कारण ती जागा बोथ कॅन्डिडेटला होती. आता सगळ्यात महत्वाचा दुसरा जो प्रश्न राहील तुमचा तर तो राहणार आहे तुमची पात्रता. आता पात्रतेमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की इथून पुढे कोणतीही जी पात्रता येईल त्या पात्रतेमध्ये कोण कोण इलिजिबल राहणार आहे. तर याच्या आधी याची पात्रता दिली होती ती का मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची B S C horticulture, B S C agriculture, B S C forestry आणि B S C botany, general botany आहे, तर एवढी त्याची पात्रता होती. पण तुम्हाला माहिती आहे की आपला एक शासन निर्णय झालेला आहे महाराष्ट्र शासनाचा, तो शासन निर्णय एप्रिल दोन हजार एकवीसचा आहे आणि या शासन निर्णयानुसार सांगितलं आहे की बाकीच्या ज्या ब्रांचेस आहेत तर त्या ब्रांचेस आपल्याला काय आहेत, समतुल्य आहेत. आलं लक्षात, काय आहेत, समतुल्य आहेत. मग इथं अजून कोण भरू शकते, तर बीएससी ऑनर्स जे आहेत हॉर्टिकल्चर ते, बीएससी ऑनर्स उद्यान विद्यावाले, बीएससी ऑनर्स सामाजिक विज्ञान, बीएससी फिशरी, बीटेक कृषी तंत्रज्ञान, बीटेक अन्न तंत्रज्ञान, बीटेक जैव तंत्रज्ञान, त्याच्यानंतर बीएससी एबीएम वाले सुद्धा फॉर्म भरू शकतात, बीबीएम कृषीवाले फॉर्म भरू शकतात, बीबीए कृषीवाले फॉर्म भरू शकतात आणि बीएससी तुमचा व्यवसाय कृषी व्यवसाय व्यवस्थापन. म्हणजे मला तुम्हाला हे सांगायचं आहे की इथं सर्वच Agriculture चे ब्रँचवाले फॉर्म भरू शकतात. आलं लक्षात, म्हणजे तुम्हाला पात्रता सुद्धा आता माहिती झाली. आणि आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की तो म्हणजे अनुभव. आलं लक्षात, आता यांनी जो हा अनुभव मागितलेला आहे तर ह्यो अनुभव त्यांनी काय सांगितलं या अनुभवामध्ये की बा तुम्हाला उद्यान अधिक्षक किंवा त्याच्या समकक्ष, सॉरी उद्यान निरीक्षक आणि त्याच्या समकक्ष, उद्यान निरीक्षक आणि त्याच्या समकक्ष ऑब्लिक त्यांनी दिलेला आहे की स्थानिक स्वराज संस्थेचा तुम्हाला अनुभव असला पाहिजे. तर मित्रांनो बघा यांनी काय सांगितलं की ज्या काही आपल्या नगरपालिका असू द्या, नगर परिषद असू द्या, त्याच्यानंतर तुमचं एखादी मोठी ग्रामपंचायत असू द्या किंवा तुमची महानगरपालिका असू द्या, याच्यातला उद्यान निरीक्षक या पदाच्या समतुल्य हा अनुभव असणं गरजेचं आहे. आणि मग मुलांचे फॉर्म आले की सर जर अनुभव नसेल तर फॉर्म भरता येईल का नाही, म्हणजे भरता येईल का नाही, तर यांनी सध्या जे आपल्याला सांगितलं आहे तर त्यानुसार तिथं अनुभव असणं गरजेचाच आहे. पण पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे अलग लक्षात, कारण बीएससी सॉरी वृक्ष अधिकारी महानगरपालिका वृक्ष अधिकाऱ्याचे एक पद निघलं होतं नागपूर महानगरपालिकामध्ये, तिथेही त्यांना अनुभव जो होता तर तिथं त्यांनी अत्यावश्यक म्हटलेला नव्हता, पण फॉर्म भरताना मुलांना प्रॉब्लेम आले, अनुभव कंपल्सरी मागत होता. मग आपण काय केलं, मुलांनी मला काही मेसेज टाकला, आपण काय केलं की त्यांना ईमेल I D केले, त्यांना कॉल केले, तर त्यांनी ते तिथं शिथिल केलं आणि फॉर्म सगळ्यांनाच भरता आले. तर दुसरा गोष्ट काय की आपल्या जवळ एक अजून एक इथं आपल्याला रेफरन्स देत आहे, आपल्याला काय करायला करायचं आहे, मीरा भाईंदरमध्ये आपल्याला काय करायचं आहे की आपण मेल करणार आहोत आणि त्याला रेफरन्स घेणार आहे नवी मुंबई महानगरपालिकेचा, कारण नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्यान अधिक्षक या पदासाठी ज्याचं पेमेंट एस फोर्टीन होतं, म्हणजे याच्यापेक्षाही जास्त होतं, तर तिथं त्यांनी अनुभव मागितलेला नव्हता. आलं लक्षात. तर आपण एक ट्राय करू शकतो, आलं लक्षात, आपण ट्राय करू शकतो की त्यांना मेल करू शकतो आणि अनुभवाची अट ही शिथिल करण्यात यावी असे जर त्यांना मेल गेले तर नक्कीच ते याच्यावर विचार करू शकतात. आणि जर त्यांनी नंतर आपल्याला याला परमिशन दिले तर आपण सगळे त्याच्यासाठी फॉर्म भरू शकतो. आणि तुम्ही म्हणसाल सर की हे बदलतील का नाही, बघा हे झालं होतं महा सॉरी नागपूर महानगरपालिकेमध्ये. तर ज्यावेळेस नागपूर महानगरपालिकेमध्ये असाच प्रॉब्लेम आला, दोन तीन वेळेस कॉल केले त्यांना, त्यांना मेल टाकले, त्यांनी सांगितलं होतं की तुमच्या मुलांचे कॉल येत आहेत, असं झालेलं आहे, आम्ही त्याच्यावर हे करत आहे, तर त्यांनी नेक्स्ट सगळ्यांना अलाउ केलं होतं. प्रयत्न करणं काम आहे आपलं, आलं लक्षात. आपल्याला त्यांना मेल करायचे आहे तर बाकी काही नाहीये, किंवा त्यांना कॉल करायचं आहे की बा सर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्यान अधिक्षक ज्याची सॅलरी सुद्धा एस फोर्टीन होती, म्हणजे याच्यापेक्षा जास्त होती, आलं लक्षात, ती एक लाख बावीस हजारावर पर्यंत सॅलरी होती, अडतीस हजारापासून, आलं लक्षात. तर तिथं अनुभव त्यांनी मागितला नाही, तर अनुभवाची अट ही शिथिल करण्यात यावी किंवा ह्यो अत्यावश्यक न करता जर ज्यावेळेस सारखे मार्क असतील आणि तिथं ज्याला सारखे मार्क असले आणि जर एखाद्याला त्याच्याकडे तो अनुभव असेल तर त्याला तिथं ती संधी देण्यात यावी, अशा पद्धतीने आपण एक त्यांना रिक्वेस्ट करू शकतो. आणि मे बी जर आपली रिक्वेस्ट त्यांनी मान्य केली तर आपल्याला सगळ्यांना फॉर्म भरता येतील. कारण मी काय सांगतो की आता अजून तुम्हाला अमरावती महानगरपालिकेची ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे, त्याच्यात सुद्धा पदं आहेत, उद्यान अधिक्षक आहेत, उद्यान निरीक्षक आहेत. त्याच्यानंतर संभा छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची ॲडव्हर्टाइजमेंट येते, त्याच्यात सुद्धा पदं आहेत. पुण्याची एक ॲड येणार आहे, त्याच्यात सुद्धा पदं आहेत. पिंपरी चिंचवडची एक ॲड येणार आहे, त्याच्यात सुद्धा पदं आहेत. म्हणून ह्या महानगरपालिकेच्या पदामध्ये कुठं चार, कुठं पाच, कुठं सहा अशा त्या जागा राहणार आहेत. कुठंतरी आपला ॲग्रिकॉस एक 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 दोन दोन ॲग्रिकॉस तिथं लागणार आहे. आणि ही सॅलरी सुद्धा जी सरळ सेवेमध्ये एवढी सॅलरी गट क मध्येच आहे, पण याची सॅलरी खूप चांगली आहे, ती सॅलरी सुद्धा तुम्हाला भेटणार नाही. बाकीच्या सरळ सेवा जसं आपण कृषी सेवक वगैरे करतो, ग्रामसेवक करतो, या पदामध्ये जी सॅलरी याला खूप टाइम लागतो, तुमचं आयुष्य जाईल तेव्हा ते कुठं तेवढी सॅलरी भेटेल किंवा भेटणारही नाही. आणि इथं एक पद आहे आणि तुम्हाला तेवढी सॅलरी आहे.
तर दुसरी गोष्ट, याचा पॅटर्न कसा राहणार आहे सर? तर याचा पॅटर्न राहणार आहे जो आपल्याला दिलेला आहे, तर मराठी पंधरा मार्क, इंग्लिश पंधरा मार्क, जनरल नॉलेज पंधरा मार्क, रिझनिंग पंधरा मार्क आणि टेक्निकल सब्जेक्टचे राहणार आहे तर चाळीस मार्क. चाळीस मार्क नाही म्हणू आपण याला, क्वेश्चन्स म्हणू. म्हणजे पंधरा क्वेश्चन्स मराठी, पंधरा क्वेश्चन्स इंग्लिश, पंधरा क्वेश्चन जनरल नॉलेज, पंधरा क्वेश्चन तुमचं रिझनिंग आणि चाळीस क्वेश्चन्स हे टेक्निकलचे, असे शंभर क्वेश्चन्स. आणि या शंभर क्वेश्चनचे जे मार्क टोटल होणार आहेत ते होणार आहेत दोनशे आणि त्यानुसार आपला रिझल्ट लागणार आहे. ओके, बघा काही स्टुडंट असं होते की ज्या एक जागा आहे कुठं लागेल, तर ते तुमच्या डिपेंड आहे तुमच्या अभ्यासावर. कारण मागचा मी ट्री ऑफिसरचा जो व्हिडिओ टाकला होता, तर आपल्याच जो आपल्याच बॅचचा स्टुडंट सिलेक्ट झालेला आहे तिथं, तर त्यानं तो आपला व्हिडिओ बघितला होता, व्हिडिओ बघून त्यांनी फॉर्म भरलेला होता आणि तो लागला सुद्धा. कदाचित जर आपण त्यांनी तसा विचार केला एका जागा फॉर्म नाही भरायचा आहे, आलं लक्षात, असं जर केलेलं असतं त्याने तर आज तो त्या पदावर नसता. आज तो लागलेला आहे, तो आपल्या बॅचचा स्टुडंट आहे. म्हणजे दोन चार जागा होत्या, तर त्याच्यात प्रामाणिकपणे मी कोणतेही कोणतं जास्त घेत नाही, तर कोणाचे रिझल्ट तसे घेत नाही. चारच जागा होत्या, त्याच्यातले दोन स्टुडंट आपल्या बॅचचे होते आणि तीन वेटिंगवाले ते सुद्धा आपल्याच बॅचचे. तर तुम्ही बघा, आपल्याला मी टेलिग्रामची लिंक देईल हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती टेलिग्रामच्या लिंक वर तुम्ही जाऊन ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपण एक त्याचा ड्राफ्ट तयार करू आणि सगळ्यांनी त्याला ईमेल करा किंवा आपण त्यांना कॉलवरही सुद्धा बोलू शकतो किंवा त्यांना ईमेल सुद्धा करा. रिक्वेस्ट त्यांनी अप्रुव्हल केली, कारण रिक्वेस्ट का म्हणत आहे, कारण की नवी मुंबई आणि ट्री ऑफिसरचा नागपूर महानगरपालिका इथं सुद्धा त्याने अनुभव घेतला नाही, आलं लक्षात. तर अनुभव त्याने सगळेच इकडे घेतलेला असतात, त्याच्यामुळे इथेही आपल्याला चान्स आहे की आपण त्यांना रिक्वेस्ट करू शकतो. ओके, नेक्स्ट जे काही व्हिडिओ राहील त्याचा syllabus आणि डिटेल बुक लिस्ट वगैरे कसा करायचा, काय करायचं याच्यासाठी आपण करू. आज आपण इथंच थांबू. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही क्युरी असतील तर ते मला कमेंट्समध्ये टाका. आज आपण इथंच थांबू.